असू दे, मी स्पष्ट म्हणतो, स्पष्ट बोलतो.
तुम्ही बघायला होते ना, तुमचा जन्म पंच्याऐंशीला, सदुसष्टला तुम्ही बाउंड्री बघायला होतात.
हो, साधा सोपा एकोणीसशे सदुसष्ट ला कंपनी
ह्याच्यात लिहिलंय ते खरं आणि याच्यात लिहिलंय ते खोटं.
या
हे आम्ही लिहिलं, हे पण तुमच्याच माणसाने लिहिलंय, हे पण तुमच्याच माणसाने लिहिलंय.
तेच मी हस्तलिखित हस्तलिखित वाङ्मय आहे तो. बरं, मला काही तुमच्याशी वाद घालायचा नाही.
वाद चालूच नाही, ते चर्चा चालू आहे.
मग तेच म्हणतो ना मी.
वाद चालू असेल तर मग कॅमेरे बंद होतील, समजलं?
हो. हॅलो,
मराठी येऊ का?
हा नमस्कार, बोला ना. हो आहे ना.
नमस्कार साहेब, मी महेश प्रभाकर मोरे, मराठा प्रतिष्ठान अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
नमस्कार,
एक छोटी समस्या होती, त्या समस्येबद्दल हे गाववाले आलेले आहेत.
चालेल, बोला ना.
पहिले हे पत्र हे जरा तुम्ही वाचून घेतलं तर बरं होईल, हे तुम्हाला आयडिया येईल मी काय कामासाठी आलो.
हम्म, हम्म, बरोबर.
बरोबर? जी आर दाखवा. ती गुरुचरण जागा होती होती म्हणजे आता ती होती, आपल्या आशीर्वादाने झाले, ती आहे ऍक्च्युली कागदावर.
ओके, बरोबर बरोबर.
ठीक आहे. हा आपल्या महाराष्ट्र शासनाचा जी आर. आपण त्यांच्या विरोधात काही गुन्हे दाखल केले का?
नाही, आता हे बघा, याच्यामध्ये आपण जो फेरफार बघितला तेराशे त्र्याऐंशी, ही जी तेराशे त्र्याऐंशी आहे ती सर्वे नंबर दोनशे पंच्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी ह्या जमिनी कुर्ला डेव्हलपमेंटला कधी दिलेल्या आहेत?
हा हा हा
एकोणीसशे सदुसष्टला.
हा
त्याप्रमाणे तो फेरफार नोंदवलेला आहे. परंतु फेरफार क्रमांक तेराशे सतरा जो आहे ना, तो चुकीचा फेरफार होता. त्या फेरफाराला चुकीचा अंमल झाला होता.
अच्छा, काय चुकीचं झालं होतं?
हो, ही जमीन महाराष्ट्र शासन गुरचरण आहे म्हणून असं ती नाही,
मग ती नाहीये, मग गुरुचरण कुठची आहे?
ती ही जमीन गुरचरणच नाही ना, ती सदुसष्टलाच गुडलास डेव्हलपमेंटला दिलेली आहे.
ऐका ना, मी काय म्हणतो, एकोणीसशे बहात्तर साली ना ताबा पाव ताबा पावतीने दिलेली जागा कंपनीला.
नाही नाही, कब्जा हक्काने दिले आहे सदुसष्ट मध्ये, कब्जा हक्काने दिलेली आहे ती जागा, आणि ती जागा कंपनीच्याच ताब्यात होती, शासनाने दिलेली आहे जागा.
बघा तुम्ही, कब्जा हक्कानं, मालकी हक्क दिलेला नाही. मग एकूण एकोणीसशे एकोणऐंशी साली पुन्हा शासन, महाराष्ट्र शासन गुरुचरण कसं आले?
तोच फेरफार जो होता ना, तेराशे सतरा जो फेरफार आहे, तो फेरफार जो आहे ते त्या फेरफारामध्ये सर्वे नंबरच नाहीत, कारण तो चुकीचा अंमल झाला होता, त्याच्यामुळे ते झालेलं आहे.
त्या अटी शर्ती लिहिलेल्या आहेत. अटी शर्तींवर त्यांना कब्जा पावती लिहून दिलेली आहे की जागा तुम्हाला खुली ठेवावी लागेल गुरांसाठी, ढोरांसाठी.
हो हो, नाही नाही, कंपनीमध्ये जागा कशी खुली ठेवणार?
नाही नाही मग तिथे लिहिले का औद्योगिक प्रयोजन दिले का तिथे?
कंपनी आहे.
थांब थांबून कुठे लिहिले दाखवा मला.
हो दिले ना.
आम्ही तुमच्याकडे माहिती
नाही नाही, तेच
हे बघा,
मागायला आलोय,
तेच मी तुम्हाला सांगतो. हा फेरफार याच्यामध्ये बघा,
हे बघा, हे हे वाचा, हे वाचा आता, हे
याचा अर्थ सांगा मला.
हा जो आहे ना,
हा
वाचा.
हा जो तेराशे त्र्याऐंशी जो फेरफार आहे त्याची त्या अटी शर्ती आहे, ह्या काही तो याच्या फेरफाराच्या नाही.
हा
हा मग वाचा ना, काय अटी आहेत तुम्हाला
आपण हाच अंमल चुकीचा होता. हा जो तेराशे त्र्याऐंशी फेरफार आहे ना, तोच अंमल चुकीचा झालेला आहे. हा,
चुकीचं ऍक्च्युली काही नाहीये, हे सगळं घोटाळा आहे.
नाही म्हणजे यांनी यांनी
हे बघा, ह्या महाराष्ट्र शासन गुरचरण जागा होत्या, आणि हे जे सर्वे नंबर आहेत ना, दोनशे पंच्याऐंशी ही जी जमीन आहे एकोणीशे त्र्याहत्तर ला गुडलास डेव्हलपमेंटने कब्जा हक्काने जमीन दिलेली आहे.
नाही नाही दोनशे पंच्याऐंशी दोनशे शहाऐंशी.
जमीन मालकी हक्काने घेतलंय का शासनाकडे?
कब्जा हक्काने दिलेली आहे, कब्जा हक्काने शासनाने.
कब्जा हक्क, मग त्याची तुम्ही डेफिनेशन काय सांगाल? कब्जा हक्क म्हणजे काय?
कब्जा हक्क ही जी जमीन शासकीय जमीन होत्या त्या शासकीय जमिनी यांनी मागणी केल्यामुळे ती कब्जा हक्काने त्या कंपनीला जमीन दिलेली आहे. हो,
हा, पण त्याच्यात शर्ती शर्ती अटी आहेत तर तुम्ही जागा मोकळी ठेवा साहेब.
हे
बघा, हा लिहिलेत ना शर्ती.
अहो ही हा जो ह्या ज्या
बाराशे सतराचा हे दाखवा मला.
ठीक आहे, आम्ही
अटी व शर्ती आहेत ना, तो फेरफार नंबर तेराशे त्र्याऐंशीच्या अटी शर्ती आहेत.
एक मिनिट, एक एक मिनिट, बाराशे बारा, एक मिनिट, एक मिनिट, बाराशे सतरा.
ते आता जे पहिला आम्ही गावाला तर पुन्हा पुन्हा ते नाव गावाला नाव असेल ना पहिला, कंपनी नंतर आले असेल, कंपनी नंतर आले असेल, पण आम्ही तर पहिला आमच्या आजोबांना पहिला आहेत ना, आम्हाला ते सांगायचं
नाही नाही, कंपनी गावाल्याच्या नाही ना. अहो गावाल्यांच्या नावावर नाही जमीन ती, गावाल्यांच्या नावावर
बत्तीस पासून दिसते.
आहे.
एकोणीशे
गावाल्यांच्या नावावर नाही ती जमीन.
एकोणीसशे बत्तीस पासून गुरचरण दिसते त्याच्यात. ग्रामपंचायतने स- ग्रामपंचायत सरळ सरळ लिहून दिले ते.
सदुसष्ट ला त्र्याहत्तर ला गुडलास शासनानेच दिला ना जमीन कब्जा हक्काने.
हे बघा, तेराशे त्र्याऐंशी जर या अटी शर्ती नाही आहे, बाराशे बाराशे सतरा सतरा आहेत ना, बाराशे सतरा फेरफार तुम्ही सांगता अं, कब्जा कब्जा करा.
बाराशे सतरा जो कब्जा हक्काचा फेरफार आहे
हा, मग तेव्हाच या अटी शर्ती आहेत, तेव्हाच आहेत.
नाही, ते चुकीचं झालेलं आहे, चुकीचं झालेलं ते.
अहो ते असं अहो मग तो फेरफार पण चुकीचा झालाय, फेरफार पण चुकीचा झालाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक एक
मग हा कब्जा हक्काचा फेरफार पण
दोन हजार बावीस करायचं.
तुम्ही थांब थांब ना जरा.
चुकीचा झालाय, मग अटी शर्ती चुकीच्या आहेत तर. मग.
तुम्ही बोलताय हे चुकीचं, हे चुकीचं, आपण चुकीचं, बरं.
हो, बाराशे सतरा कब्जा हक्काने दिलेलं आहे. हा ते चुकीच्या नोंदी आलेल्या आहेत.
एक मिनिट, हे चुकीचं, हे चुकीचं, तुम्ही बोलताय तेवढंच खरं.
तुम्हाला जर चुकीचं वाटत असेल तुम्ही आपल्याच जा ना.
तुम्ही नाही नाही अपिलात जा, मग अपिलात बऱ्याच गोष्टी जाऊ. किती वर्ष येतात तुम्ही?
मी चार वर्ष झालो, साडेचार सहा वर्ष पाहिजे एखाद्या ठिकाणी.
किती वर्ष पाहिजे कायद्याने?
सहा वर्ष आम्ही क्लास थ्री सहा सहा वर्ष काम करू शकतो.
आणि आपले हे काय, किती वर्ष झाली जॉईन होऊन आपल्याला?
मला दहा वर्ष झाले आता, आता दहा वर्ष होते. तुम्हाला जर मान्य नसेल तुम्ही आपल्याच जा ना. तुम्हाला मी तेव्हा पण बोललो राहत
नाही, हेच धंदे करायचे ना आम्ही, मग त्यांना स्टे द्या ना.
मी कसं काय माझ्या कसं काय मिस्टेक देणार?
मग तुम्ही काय देऊ शकता? फक्त हे हे बोलू शकता की हे खोटं आहे, म्हणजे चुकून झालं.
अहो मग आता ऑर्डर आहेत त्या.
मग या चुकीची शिक्षा कोणाला? या चुकीची शिक्षा कोणाला?
हे बघा, मला ते चुकीची शिक्षा चुकीचं आहे किंवा नाही, कारण चुकीचं तर काही नाही त्याच्यामध्ये.
चुकीचं दिसतंय ना, तुम्ही बोलले ना चुकीचं झालंय.
चुकीचं नाही, चुकीचं दिसत नाही. तो फेरफार नंबर वाचा ना तुम्ही.
अहो तुम्ही बोललात ना आता चुकीचं झालंय.
तुम्हाला जर चुकीचं वाटलं तुम्ही आपल्याच जा ना.
अहो मी काय बोलतोय, तुम्ही आता बोललात की नाही ते चुकीचं झालंय.
हा, मग मी बाराशे त्रे बाराशे सतरा बाराशे सतरा प्रमाणे चुकीची नोंद आहे ना, बाराशे सतरा प्रमाणे ही नोंद आहे गुडलास डेव्हलपमेंट.
आज जे काय झालंय ते चुकीचं झालंय, तुम्ही बोलताय ना. अहो मी काय बोलतोय, हे नाही, ही नोंद आहे, हे झालंय.
हो
आमच्याकडे जे पेपर आहे ते चुकीने झाले तुम्ही बोलताना.
हो,
मग ते क्लिअर बोला ना तुम्ही.
तेच मी तुम्हाला बोलतो ना, चुकीचं आहे.
कोणाच्या दबावाखाली बोलता का?
मी कशाला दबाव, मी घाबरत नाही ना.
मग तुम्ही स्पष्ट स्पष्ट बोला ना की ह्याच्यात आणि ह्याच्यात चुकी झालेली आहे.
मी हे तुम्हाला तेच मगापासून सांगतोय.
कागदामध्ये चुकी झाली की नाही?
हो,
मग मला सांगा, ही चुकी यांनी केली की शासनाने केली? नाही ना, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हे पूर्वीची जी पूर्वीची पूर्वीची जी नोंद होती, लोकांनी जे हस्ताली, अहो तेच मी म्हणतो ना, हे लोकांची नोंद आहे ना.
चुकी कोणी केली? अहो चुकी कोणी केली? यांनी केली की शासनाने केली?
जे काही पूर्वी जे लोक होते त्यांची चुकी ती याची.
यांच्या शासनाने केली की यांनी केली?
अहो इथली ग्रामवसुलात जे तलाटे होते त्यांची ते हस्तालिपी चुकीचं आहे.
शासन की नाही?
अहो जे तलाटे आहेत तेच ना, त्यांनी चुकी केली ना.
मग तुम्ही शासन बोलायला का घाबरता?
अहो तलाट्यांची चुकी सांगतो ना मी.
मी शासन बोलतोय, तुम्ही महाराष्ट्र शासन आहे ना, का तुम्ही तलाठी आहात?
हो, हो हो तलाठी आहे मी.
शासनाच्या अंडरात की नाही?
शासनाच्या अंडरच काम करतो ना. हो,
शासनाने चुकी केली की या माणसांनी केली?
इथे जे संबंधित तलाठी होते ते शासनातर्फे त्यांनी चुकी केली आहे.
केलेली आहे ना?
हो,
मग त्यांची आम्हाला नावं कशी माहिती पडतील?
एकोणीसशे सत्तर साली मी तर नाही सांगू शकत तुम्हाला, ते कल्याणमधून भेटावं लागेल.
त्यांच्या सकट आहे ना, अपीलला जाऊन कलेक्टरकडे टाइम घ्या.
हो, अपील करा ना तुम्ही.
कलेक्टर टाइम, मंत्री कोण आहेत आपल्या याचे?
अं, अं, चंद्रशेखर बावनकुळे.
महसूल मंत्री. हा, ठीक आहे, बावनकुळे साहेबांना भेटायचं आणि मग यांना त्यांच्या समोर उभं करायचं आणि मग शासनाची चुकी आहे की अजून कोणाची चुकी आहे तर ते बघतील मग.
अपीलच घेतलं तर चालेल तुम्हाला, चांगलं होईल ते.
आता नेटवर
समजलं? कोणाचं बघा, आलं का?
हे माझंच आहे, माझंच आहे.
इथं
जयवंत रामचंद्र पाटील.
हा,
हा, आता पोहोचलेत कुठे मला सांगा.
उचल घ्या द्या, इथं द्या.
रिसिव्ह कुठे ना, सही कुठे आहे?
रिसिव्ह कुठे आहे? मा-
आरपीडी करून दिले आहेत, हे मी नाही पाठवले,
हा,
माझी सही कुठे आहे?
हे
कोणी पाठवलं?
परस्पर फेरफार ना तात्या,
आरपीडी करून दिले बघा.
हे काय
आम्हाला पास करू.
आता हे आता हे कोणाचे नाव?
याने आरपीडी करून दिलं होतं. आरपीडी कसं हे
हे कुठे सही आहे?
नाही आलेच नाही आम्हाला.
नाही ना, एक
आलंच नाही.
घेतलं नाही, घेतलंच नव्हतं, नोटीसच घेतलं नव्हतं.
अहो, पंचवीस लोक गावात पंचवीस लोक गावात राहतात, एकाला कोणी आले?
पोस्टाने आलं होतं, पोस्टाने पाठवून दिलं होतं.
एक सेकंड, एक सेकंड, एक, अरे बाबा एक सेकंड थांब ना.
कोणालाच आले नाही.
हे पाठवलेलं ना, हे आरपीडी आहे, त्याच्यावर सही शिक्का शासनाचा कुठं आहे?
हो हो,
म्हणजे
पोस्टाने पाठवून दिले त्या. आता मी मी कसं काय म्हणणार,
अहो माझ्या, अहो हे जा पाठवलं तुम्ही, अहो हो ना, पोस्टानेच पाठवलंय.
पोस्टाने पाठवून दिले. हो,
पाठवल्यानंतर सही आणि शिक्का हा कुठं आहे मी बोलतो याच्यावर?
पोस्ट विभागाचं मी काय सांगू शकत नाही तुम्हाला.
अहो पोस्ट विभागचं काय, पोस्टात गेलंच नाही, फक्त बनवून ठेवलंय.
अहो हे बघा ना, हे पोस्टानेच पाठवलेत ना, हे बघा ना, पोस्टाने तिकीट आहे ना,
अहो हे बघा ना, हे काय मी तुम्हाला ते पण बोलतो ना, हे घ्या ना, हे कुठे आरपीडी, याला आरपीडी बोलतात की नाही मला सांगा.
हे बघा ना, हे पोस्टानेच पाठवलंय, पोस्टानेच दिलं ना बनवून. हे काय इथं पाठीमागे दिलं ना,
त्यांचा रिसिव्ह झाले म्हणून कुठे आहे हे? तुम्ही भरले पैसे,
मग त्यांनी पाठवायचं असतं ना, त्यांनी पाठवलं नाही तर पोस्टाने
कोणी पाठवलं? मी पाठवू? अहो हे तुम्ही पैसे भरले फक्त, पण तिथून पेपर गेलेच नाही ना पुढे, असं काय करताय?
पैसे भरले. अहो, पण पोस्टाने पाठवलं, आता नाही केलं तर काय करणार त्याला? पोस्टाने पाठवलेत ना ते.
बरोबर.
हो
आणि मग हे हे एनव्हलप पण तुम्हाला परत आलं, हे यांना माहिती आहे ना.
हो, रिटर्न आले, नाही नाही रिटर्न आले ते, रिटर्न आले, पोस्टातून रिटर्न आले.
ते कोणच भेटणार गावामध्ये.
आम्हाला गावात कोणीच नाही मिळालं.
गावात कोणीच नाही भेटला. अठ्ठावीस जणांनी.
मी घेतलेच नाही, नोटीसच घेतल्या नाही त्यांनी.
कुठे लिहा, चेहरा दाखवा, घेतलं नाही कोणी.
एक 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 मिनिट, एक मिनिट, हे एक काम कर रे, फोटो घ्यायचा आणि ना पोस्टात जा आणि त्यांना ना रिपोर्ट मागा.
वडवलीला आपण.
हा, याचा रिपोर्ट मग.